नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण चाकवतचा गरगटा कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. इथे मी चाकवतची छान अशी ताजी ताजी भाजी मस्त निवडून घेतलेली आहे. आता ती स्वच्छ आपल्याला 2 पाण्यामध्ये धुवून घ्यायची आहे. धुवून झाल्यानंतर छान चाळणीमध्ये नितळायला ठेवलेली आहे. आता त्यानंतर आपण एका कढईमध्ये ही भाजी घ्यायची आहे आणि आता त्यामध्ये एक अर्धी वाटी मी इथे शेंगदाणे घातलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार शेंगदाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर भिजवलेली तुरीची डाळ इथे मी 2 चमचे घेतलेली आहे. तुम्हाला जर मुगाची डाळ वापरायची असेल किंवा मसूरची डाळ आवडत असेल ती घातली तरी चालेल. आता मस्तपैकी हे आपण शिजायला ठेवायचं आहे. गॅसवर कढई ठेवून त्याच्यावर ताट ठेवून छान असं बारीक गॅसवर वाफलवून घ्यायची आहे भाजी. एक 5 मिनिटात छान अशी शिजते भाजी. त्यानंतर 5 मिनिटानंतर आता आपण झाकण काढायचं आहे. तुम्ही पाहू शकाल मस्त अशी भाजी आपली शिजलेली आहे. आता ही थंड करायला ठेवायची आहे. आपण ही डाळ आणि शेंगदाणे भाजीमध्ये मिक्स केलेले नाहीयेत, कारण ते आपल्याला वरच्यावर काढून घ्यायचे आहेत. आता भाजी थंड होतीये तोपर्यंत आपण मसाले पाहूयात. इथे मी लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर हळद, मीठ, लाल तिखट आणि मोहरी, कढीपत्ता, जिरं एवढं सामान मी घेतलेलं आहे. आता आपण ही भाजी गार झाली आहे का बघूया. आता झाली आहे थंड. आता वरची डाळ आणि शेंगदाणे आपण छानपैकी सगळं काढून घ्यायचं आहे. का तर ही भाजी आपण मिक्सरला किंवा खलबत्त्यामध्ये छान अशी चेचून घ्यायची आहे, त्यामुळे आपण हे बाजूला काढून घेतलेलं आहे. आता ही भाजी आपण छान बारीक करून घेऊयात. तुम्ही मिक्सर वापरत असाल तर मिक्सरमध्ये करा किंवा खलबत्त्यात केलात तरी चालेल. आता छानपैकी अशी आबडधोबड पेस्ट करायची आहे. जास्तही अशी पेस्ट बारीक करायची नाहीये, कारण ते फारसं टेस्ट असं लागत नाही. आता आपण फोडणीची तयारी करूया. आता इथं गॅसवर कढई ठेवलेली आहे. त्या कढईमध्ये मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. 2 चमचा किंवा 1.5 चमचा तेल पुरेसं होतं. छान असं तेल तापल्यानंतर आता तेलामध्ये मोहरी टाकायची आहे. मोहरी छान अशी तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये जिरं घातलेलं आहे. जिरंही छान असं फुलून द्यायचं आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्ता देखील छान असा तडतडलेला आहे आणि मस्तपैकी हे छान असं फोडणी मारून घ्यायचे. त्यानंतर आपण त्यामध्ये ठेचून असा लसूण टाकलेला आहे.
चिरून टाकायचा नाही, ठेचूनच टाकायचा, कारण ठेचून टाकल्यामुळे खूप छान टेस्ट येते. आता लसूण देखील भाजून झाल्यावर आपण त्यामध्ये हळद घातलेली आहे. आवडीनुसार लाल तिखट घाला तुम्ही, इथे मी 2 चमचे लाल तिखट वापरलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि लगेच आपण पाणी घालायचं आहे. तुम्ही पाहू शकाल मस्त असा कट देखील आलेला आहे भाजीला. आता ह्यामध्ये आपण ही चेचलेली भाजी घालायची आहे. खूप छान होते ही, गावठी पद्धतीने आहे केलेली आहे ही भाजी. तुम्ही यात बऱ्याच डाळी वापरू शकता किंवा दाण्याचा कूट देखील वापरू शकता, की 1 चमचा बेसन पीठही वापरू शकता. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने ही भाजी केली जाते. खूप पौष्टिक आहे ही भाजी. आता आपण भाजी टाकल्यानंतर हे शेंगदाणे आणि डाळ जी बाजूला काढून ठेवलेली ती त्यामध्ये घातलेली आहे. आता ती छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. गॅस आता मोठा करायचा आहे आणि छान ही भाजी उकळवून घ्यायची आहे. तुम्हाला हवं तेवढं पाणी इथे कमी जास्त तुम्ही करू शकता. तुम्हाला जर घट्ट गरगट आवडत असेल तर तुम्ही कमी पाण्याचा वापर करा. काहींना पातळ गरगट आवडतं तर तुम्ही पाणी देखील वाढवू शकता. आता मस्त ह्याला खडखडून अशी उकळी आणायची आहे. खूप पौष्टिक आहे ही भाजी. आजकालच्या मुलांना ही भाजी आवडत नाही, परंतु तुम्ही अशा प्रकारे नक्की करून त्यांना देत जावा, कारण सर्व भाज्या ह्या पोटात गेल्या पाहिजेत. आता 3 ते 4 मिनिटं छान अशी खळखळून उकळी येऊन द्यायची आहे आणि मग त्यानंतर गॅस बंद करून तुम्ही ही भाजी भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर खाऊ शकता. खूप सुंदर लागते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनला देखील क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. तसेच खुश रहा, खात राहा आणि व्हिडिओ पाहत जावा. Thank you.